Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084. काल संगमनेर नगरपालिका यांच्या वतीनं आणि मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी यांच्या वतीनं मतदान जागृती कार्यक्रम संगमनेरच्या बसस्थानकावर आयोजित केला गेला. येत्या 13 मेला लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडतीये. त्यामुळं मतदारांची जनजागृती व्हावी, मतदानाची टक्केवारी वाढावी, सर्वांनी आपलं मतदानाचं कर्तव्य पार पाडावं असं आवाहन नगरपालिकेच्या वतीनं केलं गेलंय. यावेळी नगरपालिकेचे कर्मचारी मोठ्या संख्येनं या मतदान जागृती कार्यक्रमात सहभागी झाले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
जागा हो, जागा हो, माझे मत, माझे मत, माझे मत, माझे मत, माझे मत, माझे मत, माझे मत.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.